अरे बापरे, ह्या कुणाला आपल्याला बघून फुंकतो की काय, ठेवायलाच लागणार ना.
ती पटेल आहे ना तुझ्याकडे ठेव.
ही बघा छोटीशी गोगलगाय, मस्त चिरड्यावरती फुलं आली आहेत बघा. सरांनी मारलं की तुम्ही एकमेकांना मारलं?
ते येतात ना भंगार वाटलं.
हे बघा इथे खुबे आहेत, हे बघा भंगार आले. वाव, पांढरा शुभ्र ओढा. हाय नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr & Mrs Ambekar. आणि आम्ही आलो आहे गावी, थोडंसं काम होतं पाण्याचं वगैरे, तर त्याच्यासाठी गावी आलेलो आम्ही. आणि आता आम्ही जातो आहे, संध्याकाळचे 5 साडेपाच वाजलेत आत्ता, आणि आम्ही चाललो आहे भाजी आणायला. बघूया तेरीची भाजी मिळाली तर तेरीची भाजी टाकल्याची भेटली तर टाकल्याची भाजी घेऊया आपण. आणि मेन म्हणजे खुबे, खुबे मला आवडतात, ते बघूया आपण भेटत आहेत काय. सो आपण चाललो आहे आता नाटीवरती. इकडे पिशव्या वगैरे घेऊन रेडी आहेत. पिंक कलरचा गुलाब आला आहे गुलाबावरती,
मस्त एकदम. हा. त्याचा सुगंध मस्त येतो.
मस्त येते. आपण आता कुठे चाललोय?
आता आपण चाललोय नाटीच्या धावात.
ढवात.
नाटीवर बोलतो त्याला. तर तिकडे बघूया आता रस्त्यात जाताना काय भाजी भेटते का.
आमच्याबरोबर दादा पण आहे. <laughs>
टाकल्याची भाजी आणि तेरी आणि खुबे चाललंय.
तेरी आणि खुबे.
सगळी कामं आटपली आणि आता भाजी आणायला चाललोय. आम्हाला जेवढं पटापट होईल तेवढी भाजी जमा करायची आणि यायचं आहे. बघू आता काय काय जास्त डिस्टन्स आहे.
थोडंसं चालायचं आहे जास्त. दादा झाडू काढतोय. झाली का चाय दादा?
हो. हम्म, हम्म.
ही आमची उगवतवाडी. थोडं थोडं बारीक बारीक पाऊस आहे, मध्ये मध्ये येतोय जातोय. अरे बापरे, ह्या कुणाला आपल्याला बघून फुंकतो की काय.
हम्म.
आणि हे आहे माझ्या बहिणीचं घर, कुत्रा आहे तिकडे.
पिशवी आहे ना आता.
आणि हे आमचं देवाचं घर आहे. हा पिंक कलरचा गुलाब.
अनंतच आहे तो.
हो अनंताचा नाही, मागे हा अनंताचा तो.
ते काय मागे गेला बा. आपण तो.
इथे पण पिंक गुलाब आहे. मस्त लावलेत लोकांनी झाडं ना. चला पटापट कामं केलं आणि तसाच अवतार घेऊन आम्ही आलोय.
इकडे डिवाइड होते गोणी. <laughs> दादाला गोणी भरून पाहिजे. चला सुरुवात करा. तेव्हा तिथे पण आहे.
हा वही घे, त्याला काय नाही, इकडे घाण नाही, इकडचे नका घेऊ. अरे आपल्या हेमंताच्या कोपऱ्यावर गेलो ना, भरपूर भाजी आहे
हा खूप आहे तिकडे, तिकडे टाकला पण खूप आहे, चांगली भेटेल.
टाकळा पण आहे इकडे. टाकळ्याची भाजी
टाकल्याची ती व्हाईटवाली पिशवी, ही व्हाईट. हां
त्याच्यात बस झाली टाकळ्याची भाजी.
मिक्स करू ना.
मिक्स करा चालेल. नाही पहिल्यांदा हे घ्या, याच्यात पर्यंत जमा करा, असं खोचून खोचून भरा, नंतर त्याच्यात.
इथे भरपूर होईल.
हे बघ, प्रेमळ आहे वाटते कुत्रे, शेपूट हलवते ती. मंदिराच्या तिकडे चाललो आहे आम्ही. खुब्यांना नाही गेलो कारण ते बाबा बोलले की आता ह्या संध्याकाळी खुब्यांना जाऊ नका, लेट झालं खूप, म्हणून आम्ही आता फक्त भाज्याच बघतोय. टाकळ्याची भाजी आणि तेरी बघूयात किती भेटते ते. वांदात बिंदात हात घालू नका, बरोबर बघून हे करा.
काळेवालीची मोठी ही छोटी पानं लय चवीला चांगली. इथे नाही आंब्यातला खातच नाही, आमच्या मामाचे काही काळेवालेच खात. ते आई ना बोलवते काळेवाले घेऊन.
हो सर्वीकडे खातात वाटतं, मामाच वगैरे खातात ना.
पकडे
आपण कुठे खातोय? आमच्याकडे फक्त व्हाईटच खातात, आमच्याकडे मम्मीकडे पण. सुरा आणलाय त्याला, मस्त धार आहे ना हो?
येस बरोबर.
टाकळ्याची नाही दिसत आहे ती.
टाकला पुढे
झाली ना, भरली ना, बस झाली.
खायला पुढे खूप आहे.
<laughs> दोन पानं भेटले बोलतात बस झाले. पाऊस आलेला आहे. तुमच्या लोकांचं काय, तुम्ही भिजलात तरी चालेल, मला नाही बाबा भिजायचं आहे. बाबा बिचारा पळत पळत आला वासरू पावसामुळे. छत्री खोलली मी आता. पाऊस लागला काय रे तुला? <laughs> वाचत का जोरात आला. हो मोबाईल कुठं आहे? पिशवी घेतली आहेत?
तुम्हाला मला टेन्शन येतं भिजला तर. गरम पाणी आंघोळ केली का बरं वाटेल मला.
हो हां,
मोबाईलला पण मोठे घे ना काय.
बारीक टेस्टी लागते पवळी पाना, म्हणजे पटकन शिजते ती. काय भेटला?
पिशवी
<laughs> पावसाचं काय खरं नाही बाबा, जोरात पावसाला बाहेर पडलो नाही आम्ही. आमच्या हृदयातील वाडी उगवतवाडी.
हे दोघं जण काम करताना एकाने पिशवी पकडली, एका भाजी कापतोय आणि मी माझं गोप्रो पकडलाय. आता लोक पण वगैरे बनवत नाहीत, साड्यात लावतात कुंपण म्हणून. पहिले बोरीच्या काट्यांचे कुंपण बनवायचे आणि आता बघा साड्यात लावतात.
लावून घेतलं ना.
तिकडे पण साड्यात लावल्या सर्व अख्ख्या शेताला आणि इथे पण एकदा इकडे एकदा तिकडे, रस्त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला एकदा इकडे एकदा तिकडे एक करतात.
ते बघ इथे आहेत बघ.
ताईला पण घ्या दोघांना मिळून. हां, ताईवाला मला नाही आणला. मंदिराच्या इथे आलो भाजी काढत काढत, पण टाकळा काय भेटत नाही
हा खाली भेटतील, खाली भेटेल थोडं.
आहे ना. <laughs> नाही बा, तिकडून बघत तिथपर्यंत बघत येतोय तर नाही भेटत दिसत आहे.
कधी आली ग?
आम्ही सकाळी झालो. हा, हे बघा मंदिर मस्त बाजूने हिरवळ झालंय आणि मध्येच मंदिर आहे.
ते जास्त असं
असू देत ना तरी पण थेंबे थेंबे तळसाचे. काय बोलतोय दादा?
काचे शेंबे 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 चाय टाके.
मग हा, थेंबे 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 थेंबे.
इथे नको तिथे नको करत करत पुढे तिकडलं काय भेटायचं नाही.
मग तेच तर बोलते, अंधार होईल तोपर्यंत.
नाही नाही खाली भेटलं.
पुढे टाकलं.
काढा नाही, कवळी आहे मस्त. बघ इथे पण आहे. ही आहे टाकळ्याची भाजी, मस्त.
चिरडा बघ इथे इकडे.
चिरडा भरपूर आहे. अशी कुठं कापताय सुरीने, उपटून काढायची असते हाताने ती.
माहिती मला शिकू नको ना तू रणजित भाई.
मग शिकवायलाच लागणार ना.
ती पटेल आहे ना तिच्याकडे ठेव.
टाकळ्याची भाजी आहे ना, खुडून काढायची असते.
हा दादा इथे पण आहे, हे बघा,
तेच करते.
मला दुखतात रे.
हे बघा चिरडा खूप आहे, चिरडा. मग पिंकच असेल ना. हा बघा चिरडा.
त्याची करूया भाजी.
नाही त्याची कुठे करतात, ही गौरी गणपतीला फुलं लागतील ना त्याची आहेत. चिरडाच आहे मस्त, पूर्ण भरलाय परिसर चिरड्याने. फुलं जेव्हा येतील ना गौरी गणपतीमध्ये तेव्हा जबरदस्त नजारा असेल इथला. ही बघा छोटीशी गोगलगाय, एकदम छोटीशी आहे, चिंटुकली, मस्त बसली आहे पानावरती.
ठीक आहे.
हे काय, आई शपथ, ही बघा गोगलगाय. तुम्हाला कुठे भेटली? ही केवढीशी आहे हो. हा दादा, हातावर कशी आली?
मी सर्वांना घेतो आता.
<laughs> हातावर घेतलीत की हातावर आली ती. मी काढते टाकल्याची भाजी. काढल्याशिवाय मिळत नाही खायला, मग दोन शब्द सुनवले जातात. मी काढली म्हणून आणि तू खातीयस.
आणि भेटलं आपलं.
जास्त वंदात जाऊ नका.
किती गच झालाय बघा. इथली पायाजवळची घ्या ना.
त्याच्या हातात जागा नको. हे घे.
पाणी बघा कसं मस्त थेंब झाले त्याच्यावरती. बघितलं? आवडलं नाही मी जे काय दाखवत होती ना ते, म्हणून लगेच
कट केला.
पण ते कशाला घेतोस पान?
हा ते पान म्हणून कट केलं. ते पान घेतात कशाला, खराब झालाय तो.
जून आहे ना, जून आहे ना,
<laughs> खराब झालाय ते बघा तिकडे झुंबाच्या झुंबा आहे पूर्ण.
मोठे मोठे काटे आहेत पण.
मोठी मोठी पण आहेत. सांभाळून जाऊ, लागतील पायाला काटे. दोन्ही बाजूला आंब्याच्या बागा. उतरतोय चढणीमधून. ही चढणी जेव्हा उतरायचं असेल ना तेव्हा मजा येते, चढायचं असेल तेव्हा जीव जातो इथून. आम्ही त्या दिवशी आलेलो ना मध्ये डबे घेऊन ना डोक्यावर, जीव गेला. थांबत थांबत 10 ठिकाणी आलो. मी हाताने तोडते बाबा, एका हाताने काय काय करू. हे बघा डायमंड आहे डायमंड. कबाई मच्छर खायला लागली. कुठे गेला तो डायमंड? <laughs> गेला. हे घ्या जरा. <laughs> गोणी भरली आहे पूर्ण. दादा बिचारा गोणी पकडायला आलाय. त्यांच्याकडे खातात काळ्या दांड्याची तेरी आणि आमच्याकडे खातात पांढऱ्या दांड्याची. आता आमचं मरण झालंय तो. आणि काळ्या दांड्याची भेटत पण नाही आहे. एका ठिकाणी तिथे दिसलेली, पण ते बाबा वगैरे बोलले की तिथली खाऊ नका म्हणून. ते आम्हाला केवढं माहीत नाही ना, त्याच्यामुळे मग नाही घेतलं तिथली. आम्ही तिथून निघालो.
अरे पण आता मला एक सांग, तू तिथली माहिती आहेत म्हणून ठीक आहे, पण तीच लोक कटिंग करून जर बाजारात विकायला
हां, किती लोक किती कुठली खातात.
अरे गटर कुठे आहे आता?
घेऊन गेली.
गटर कुठे आहे?
गटर नाही आता, आता सर्व स्वच्छ झाली. पण ते माणसं पहिल्याच्या काळातल्या माणसांच्या डोक्यात राहिले ते ना की बाबा ही इथली जागा अशी, तिथली जागा तशी.
पहिलं ते गावाला आहे ना ते
म्हणजे तिथं व्हळ आहे वाटतं ना हो, व्हळाच्या तिथली आहे ती. हब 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 पडले होते, आता पडले होते.
तुम्हाला बस झाली तर पाहिजे तर अजून कापूया आपल्याला.
हां काय
तुम्हाला पाहिजे तर कापूया अजून.
कापतच जायचं आता, जातच पटापट करतच जाऊया.
नाही, मी ओझं घेतो, चला तुम्ही.
<laughs> दादाकडे वजन दिलंय बघ किती आहे बाप रे.
बाईकचा फायदा होतो, बाईकचा.
वरती पूर्ण डोंगरच भरलाय तो.
पूर्ण डोंगरच भरला.
वा, व्हाईटच आहे.
जाऊ काय
कशाला इकडे इकडे चल पुढे.
साप बीप असेल नका जाऊ, उगाचच राहून देत.
गेला सर.
परत बांध कोसळलेला परत.
मग हा काय बांध पण बरोबर नाही.
हा गवत वगैरे सर्व घेतोय.
<laughs> गवताची भाजी बनवायची आहे वाटतं.
एकदा गोणी भरू दे बोलतो.
हा, मस्त चिरड्यावरती फुलं आली आहेत बघा, पिंक कलरची. सुरुवात झाली फुलांना, फुलं यायची.
गणपती जवळ आले.
हा, गणपती जवळ आले म्हणजे गणपती जवळ आलेले आहेत. फुलं निंगडीची झाड बघा, मस्त फुलं आली आहेत. सर कसले मारायचे चपाचप ह्याच्याने आम्हाला लहानपणी शाळेमध्ये.
गाडी गाडी नाही वापरायची, बारीक काठी घ्यायची.
हा, लय बारीक काठी घ्यायची, लय लागायची लय. हा,
आणि मला एकमेकांना मग
तुम्ही घालत की नाही मार?
मग
सरांनी मारलं की तुम्ही एकमेकांना मारलं?
नाही, एकमेकांना.
हा, <laughs> टाकळा टाकळा खायला लागतो मस्त, पण काढायला आहे मेहनत. काय बोलताय? हा, खायला कसं लागतं भाजी? मला अजून दे, मला अजून दे, पण काढायला कंटाळा ना हो. बघा आता बोलत नाहीत कसे.
रंजित शहाणपणी करू नको.
हा, शानपट्टी करू नकोस. ही बघ इथं लय हाय. अरे इथं लय हाय, पण हे जुनं आहे, जुन हाय, लय आहे पण जुनं आहे. कुठेतरी तोडून घेऊन गेले ते बघा, तोडलेले आहेत ते.
हो, तोडलेली.
आता मेन रोडवरती आलोय आम्ही. झाली काय जमा? 2 टायमाची होईल काय?
ना.
<laughs> काय बोलताय, कसं वाटतंय?
क्या बोलताय पब्लिक? <laughs> काय नाही, कसं वाटतंय काय?
<laughs>
भाजी घ्यायला आलोय आता. टाकल्या तेरीची भाजी घेतली, बरीच भेटली. व्हाईटवाल्या आमच्या इथे ते हिवाली खात नाही. हे बघा, दादा काढतोय.
टाकल्याची भाजी मध्ये मध्ये टाकल्याची भाजी आहे, मध्ये मध्ये नाही आहे. म्हणजे लोकांनी कोणीतरी काढून घेऊन गेलेत ऑलरेडी. जेवढे काय भेटते तेवढे आम्ही घ्यायचा प्रयत्न करतोय.
चाकूने.
<laughs> आणि त्या चाकूने कट करतायत. नकाने कुटायची असतो तिला तेरीच्या भाजी, आपल्या टाकल्याच्या भाजीला.
माहिती आहे.
ती बघा तिथे मस्त आहे कवळी.
आणि हे बघा आता रंजिता कुठे टाकल्याची भाजी. गावची भाजी ना खायला खूप मजा येते रानातली.
ॲक्च्युली आज भेट ह्या वर्षी खूप कमी आहे, टाकला आला नाही आहे.
कमी आहे बोलतात सगळे.
जो तो बोलतोय की भाजी नाही आली आहे म्हणून ह्या वर्षी जास्त, पण तेरी आहे खूप आहे.
तेरी खूप आहे, सगळीकडेच आहे.
मध्ये मध्ये बघतोय कुठे आहे, तिथून <laughs> घेतोय आणि
दादा ठीक आहे. हे बघा दादा बघा, <laughs> ते येतात ना भंगार वाटलं.
<laughs>
<laughs> जोक करतोय हा. फुल गावाला अशी धमाल असते.
दादा ह्यांच्यावर द्या ना भंगार वाटलीवाली, ह्यांना बनवूया ना आपण.
मी पण म्हणू शकतो असं काय नाही, त्यात काय. गावाला आपण पूर्ण गावचं होऊन जायचं. बघा इकडं कसली आहे शपथ. हे बघा मोठे मोठे पान आहेत.
हा, लय मोठी मोठी आहे, मोठे मोठे पानं आहेत.
खड्डा आहे खाली, सांभाळून जायला.
जरा सांभाळू ना. आणि तुम्ही कुठा तेरी हो, आम्ही कुठतो टाकला.
हा, भयाची शेंडी वाकडी.
आम्ही खा दादा तिकडे टाकला खुटतोय, हे इकडे तेरी काढतायत आणि मी इथे टाकला खुटतीये. ते कुठे घुसलेत बघा. वरती पण जरा डोक्यावरती बघा, खुटायचं बघू नका. ही सर्व व्हाईट देठाची तेरी आहे, ती आमच्यासाठी तर खाऊ शकतो आम्ही, पण दादासाठी नाही आहे. तिकडे ते त्यांच्या गावी खातात काळ्या देठाची भाजी आणि आम्ही खातो व्हाईट देठाची भाजी. आमच्याकडे जो तो बोलतो की व्हाईट काळ्या देठाची भाजी घेऊ नका, व्हाईट घ्या. ह्या ठिकाणी लय आहे. हां, ते बघा तिथे पण आहे, तिथे पुढे पण आहे बघा. ह्या ठिकाणी लय आहे टाकल्याची भाजी. तेरीचा आता पोट भरला आमचा, <laughs> तेरी बस झाली आता, गोणी भरली. फक्त आता काळ्या देठांची तेरी घ्यायची आहे. ह्या काळ्या पिशवीत टाकू काय?
तिथल्या.
आता चांगली भेटायला लागली आहे, ते आम्ही जमा केलेली. पाऊस पण येते मध्ये मध्ये, बारीक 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 पाऊस येतोय आणि मग त्याच्यामध्ये मच्छर चावते, बारीक बारीक चिनीट आहे ती चावती आहे.
आता मुंबईला एवढ्याचे 500 रुपये कमवले असतील आपण.
500 रुपयाच्या वर झाली भाजी ती कमवली असते. आपण पण विकायला बसू वाटतं जाऊन.
जाऊया आता तेच करूया.
काय हो, येऊ काय तिकडे? काय आहे तिकडे? टाकल्याचे जंगल आहे बोलतात. आता त्या ठिकाणी टाकल्याचं जंगल आहे, जंगलात जाऊन बघते. दादा ह्या ठिकाणी या, म्हणजे काय कुठं जायची गरज नाही, एकाच ठिकाणी होईल.
एकाच ठिकाणी खूप आहे.
हे बघा टाकळ्यांचं जंगल, टाकल्यांचं जंगल नाव दिलं याने. या ठिकाणी लय आहे, कुणाचं तरी शेत आहे आणि त्या शेतामध्ये चांगले आहेत टाकले, एकाच ठिकाणी चांगली भेटतील आम्हाला. चलो काम पे लगो बाय, तो खाने के लिए मिलेगा. आणि दादांना मेन म्हणजे काळ्या देठाची तेरी बघायची आहे, ती पण शोधून आपण काढूया. आणि या शेतात चिक्कूचं झाड पण आहे, हे बघा चिक्कू आलाय. आणि संध्याकाळ झाली आता, आणि आता हे पानं लाजायला लागली आहेत. <laughs> लाजाळूसारखी.
तिकीट नसती तर उद्या राहिलं.
हा बघा मध्येच एवढा पट्टा हिरवा हिरवा आलाय आणि बाजूने पोपटी कलरचा गवत आलाय आणि मध्येच हा हिरवा कलर.
चिकू काढलं ना?
कशामुळे ते?
पिकला नाही का चिकू?
शेणामुळे, गुरांच्या शेणामुळे. आणि आळंबी बघा छोटीशी आहे,
हे इथं असतील या साईडला.
हे कावळ्यांची आळंबी आहे. हे बघा आम्ही याला कावळ्यांची आळंबी बोलतो.
हो, इथं आहे टाकला. चिकू काय दादा?
तिथे खेकडा आहे व्हाईट कलरचा, पेकोट पेकोट.
चिकू.
गेला आतमध्ये. आपल्या तिकडे एवढे पेकटा नसतात हो, आपल्या तिकडे पेकटा दिसत नाहीत ते.
हा, आणि आता पावसाळा झाल्यावर बघ कसे ते कापड झालेले असतात मस्त.
पाऊस येतोय मध्ये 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 येतोय जातोय येतोय जातोय.
याची साईज कमी आहे टाकल्याची.
हे बघा इथे खुबे आहेत, हे बघा खुबे आहेत, पण आता आम्ही घेत नाही आहोत कारण जास्त मिळणार नाहीत, अंधार झालाय त्याच्यामुळे कुठे जाऊ शकत नाही पाण्याच्या ठिकाणी.
चला काय नाही.
2-3 आहेत तिकडे बाहेर रस्त्यावरती पडलेत खुबा खुबा. आणि इथे भेटली आहे काळा देठाची तेरी, ते काढतायत, सांभाळू ना, अंधार पण झाला आता. आणि बघा इकडे पोपटाचं झाड आहे, आम्ही पहिले खायचो पोपट, डोक्याला मारायचो नाही खायचं ते. थोडंसं इथे किचकट आहे, आता गेली असते आतमध्ये.
थांब एक मिनिट बाजूला.
आता अरे देवा, धक्का कुठे मारताय.
चल.
ओढा बघूया आपण, ओढा ओढा. हे ओढ्यामध्येच वगैरेच खुब्या वगैरे भेटतात, पण आता अंधार झाला म्हणून आतमध्ये नाही जात मग. तो बघा पेकूट पळायला पळा गेला बिळात, पांढऱ्या कलरचा खेकडा, पेकूट पेकूट. दाखव काळा देठ आणि पांढरा देठ मधला फरक. हे बघा, हे असे काळे देठ असतात मागे, ती काळ्या देठाची भाजी.
चल आता पुढे बघूया, असणार नको.
आणि आम्ही घेतली आहे पांढऱ्या देठाची भाजी. अख्खी गोणी भरली, अख्खी गोणी.
चल आता इथून घरी दे मला, ते काहीतरी.
ती घ्या पिशवी एक हातात. भंगारवाले भंगारवाले.
गावची मजा.
हा हा पाचचा मोठा भांगर आहे.
आणि आहे भंगार. काय तुमच्याकडे काय आहे? आमच्याकडे बाटल्या आहेत, देऊ काय?
नको बाटल्या नको, आम्ही बाटल्या घेत नाही आम्ही.
लसूण भेटतं काय? लसूण, चवळीची केळीची पानं. मुंबईला हीच पानं देतात गणपतीच्या टायमाला.
आमच्या इथे माकडांमुळे सगळे लोकांनी, माकडं खूप येतात ना, त्याच्यामुळे सगळे लोकांनी केळीची झाडं तोडली. सगळी घराच्या आजूबाजूला जेवढी शेवग्याची शेकटाची झाडं होती, पेरूची, फळा बिळांची, सगळी लोकांनी झाडं तोडून टाकली, कारण माकडं खूप त्रास देतात आमच्या इथे.
हां,
आता बघा आम्हाला चवळीची केळी घ्यायला इकडे तिकडे यावं लागेल.
आणि
हे बघा इकडे आहेत बघा.
आणि बघा इथे आहेत.
इथे इथे मोठी पण ती दोन दोन
लय अंतर पार केलं आम्ही लोकांनी.
मातीवर जायचं आहे
जाऊया बघू, अशात बघून येऊया.
आता काय
कुठं ना आता
आमचे बाप्पा ह्या वर्षी गावी येणार आहेत, खूप धमाल मस्ती करू आम्ही गावी.
तुम्ही टाकलेलं शेंगा आले.
कुठे?
हे बघ शेंगा.
हे बघा जून झाले टाकळ्याची पानं, शेंगा आल्यात त्याला, आणि ही फुलं आल्यात टाकळ्याच्या झाडाला. पक्ष्यांचा किलबिलाट मस्त ऐकायला येतो असा.
चू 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 दिसत नाहीत ते. आणि आता आपण जातोय नाटीचा ढोव बघायला, पाणी किती भरलंय ते ढवामध्ये. आणि इकडे इकडे आमचं शेत आहे. मी काय बघितलं नाही आहे, पण हे दाखवतात असं इथून बोट दाखवतात मला नेहमी, इकडे आपले शेत आहे म्हणून. आणि तो ओढा पण आहे. मस्त असं शांत वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये पाण्याचा खळखळ खळखळ पाण्याची. हे बघा मस्त ओढा आहे. वाव, पांढरा शुभ्र ओढा, मस्त असा नजारा आहे, जबरदस्त पांढरं शुभ्र पाणी एकदम. आणि बाजूला हिरवळ बघा किती भारी, असं बारीक बारीक गवत उगवलं आहे शेतामध्ये. आता ही ओसाड सर्व शेती पडलेली आहे. पहिली लोक इकडे शेती करायचे. त्याच्या अपोजिट साईडला पण बघूया ओढ्याच्या कसं आहे ते सिच्युएशन इकडूनची. वाव, इकडे मंद एकदम, खूप कमी असा आवाज येतोय पाण्याचा, एकदम शांत. इकडे वरती बघा व्हाईट ब्लॅक, इकडे व्हाईट, हा बघा इथे व्हाईट, हा ब्लॅक, खाली ग्रीन आणि थोडंसं लाईट ग्रीन. वाव, जबरदस्त मस्त नजारा आहे असा संध्याकाळचा. हे गावाला येण्याची मजाच आहे ना ती खूप वेगळी आहे. गाव अजून 2-3 दिवस सुट्टी पाहिजे होती, म्हणजे खूप अजून धमाल केली असती गावाला मी तर. आम्हाला दोघांना पण गावची आवड आहे खूप, म्हणजे खूप आवड आहे. आणि हे बघा नाटीचा ढव, तिथे पण वरती पण एक तलाव आहे, त्याला ढव, तो पण नाटी, त्याला पण नाटीचा ढव बोलतात. पूर्ण भरलाय, खचाखच भरलाय एकदम. आणि ही लोकं मागून तेरी काढत होती, ते आता येत आहेत हळूहळू. मला बोलले पुढे जावा म्हणून आले. चला बघूया आपण पुढचा ढव. तुम्ही लोकांनी गोणी इकडेच ठेवा. दादा येत आहे वरती, कितीच थांबताय इथे ढव बघायला. आपली लाल परी मस्त हरिहरेश्वर गाडी आता वस्तीला जाईल तिकडे हरिहरेश्वरला, आणि सकाळी येईल मग 8 वाजता. हे बोलतात इकडे मगरीची पिल्लं पण असतात. हा हो, ओ तुमची मैत्रीण आवाज देते तुम्हाला.
पोहायला शिकलो
हा बघा इकडे एक ढव आहे.
ह्याच्यात रंजिता मी पोहायला शिकलो.
हा जरा खोल आहे काय?
हो, हा खोल आहे.
हा खोल आहे जरा बघ.
ह्या ढोवामध्ये मी पोहायला शिकलो. हा प्रॉपर पहिला मोठाच्या मोठा ढो होता, जबरदस्त ढो होता.
आता पण जबरदस्त आहे.
आणि वरून उड्या मारायचो.
मग जा मारा उडी. हे नाटीवरचे 2 ढव.
हा बघा, हा असं जरा खोल आहे आणि तो जरा तिकडे हे आहे, पण तो मोठा आहे वाटतं असा लांबीला.
एवढाच आहे तो, हा राऊंड फिरले.
हा राऊंड फिरलाय आणि तो थोडासा लांब आहे, असं लांबसर. हा हा मोठा आहे, ते बोलतेच बोलते, पण तो खोल नसेल, हा जास्त खोल आहे.
हा मोठा आहे रणजित.
चला आता मी निघतोय घरी, बराच वेळ झालाय.
बराच वेळ झालाय, निघायची तयारी करायची.
मुंबईला जायची इच्छा नाही आहे पण जावं लागणार आहे.
I hope तुम्हाला ही आमची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. कसं वाटलं?
सुरा खाली ठेवा.
<laughs> कसं वाटलं मग? चला बाय, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
चला बाय बाय. पाऊस परत सुरुवात झालेली आहे. चला बाय.